नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी अँड आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. महादेवाची पूजा करताना अनेक अशा वस्तू आहेत ज्या केवळ महादेवाला अर्पित केल्या जातात, जसे आग, बेलपत्र, भांग व इतर सामग्री. परंतु काही अशा वस्तू देखील आहेत ज्या महादेवाला चुकूनही अर्पित करू नये. अशा सहा वस्तू आहेत ज्या महादेवाच्या पूजेत वापरल्यास नुकसान झेलावं लागू शकतं. तर आज जाणून घेऊयात कोणत्या अशा वस्तू आहेत ज्यामुळे महादेव अप्रसन्न होऊ शकतात. हळद. आहारात सामील होणाऱ्या हळदीला धार्मिक कार्यामध्ये देखील महत्त्वाचे स्थान आहे, परंतु महादेवाच्या पिंडीवर हळद अर्पित केली जात नाही. तसेच शास्त्राप्रमाणे शिवलिंग पुरुषत्वाचे प्रतीक आहे, म्हणून वर्षातून केवळ एकदा म्हणजेच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महादेवाला हळदी अर्पित करण्याची परंपरा आहे. फुलं. महादेवाला कन्हेरी आणि कमळाव्यतिरिक्त लाल रंगाची फुलं प्रिय नाही. तसेच महादेवाला केतकी आणि केवडा फुले प्रतिबंधित आहेत. कुंकू. शास्त्राप्रमाणे महादेवाला कुंकू अर्पित केले जात नाही. पृथ्वीवर महादेव योग मुद्रेत राहतात, म्हणून पिंडीवर किंवा महादेवाच्या प्रतिमेवर देखील कुंकू चढवत नाहीत. शंख. शंख भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे, परंतु महादेवाने शंखचूर नामक असुराचे वध केले होते, म्हणून शंख महादेवाच्या पूजेत वर्जित मानले गेले आहे. नारळ पाणी. नारळ पाण्याने महादेवाला अभिषेक करू नये. नारळ लक्ष्मी स्वरूप मानले गेले आहे आणि सर्व शुभ कार्यात नारळ प्रसाद स्वरूपात ग्रहण केलं जातं. महादेवाला अर्पित केल्यावर नारळ किंवा नारळी पाणी पिण्यायोग्य राहत नाही, म्हणून महादेवाला नारळ अर्पित करू नये. तुळस. तुळशीचे पान देखील महादेवाला अर्पित करू नये. या संदर्भात असुरराज जलंधराची कथा आहे, ज्यांची पत्नी वृंदा तुळशीच्या झाडात परिवर्तित झाली होती. महादेवाने जलंधराचे वध केले होते, म्हणून वृंदाने महादेवाच्या पूजेत तुळशीचे पान वापरू नये असे म्हटले आहे. असे मी तुम्हाला महादेवाला कोणत्या वस्तू अर्पित कराव्यात व कोणत्या वस्तू अर्पित करू नयेत याची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.